हॉटेल व्यावसायिक, बार मालक, लेबर कॉन्ट्रॅक्टर पोलिसांच्या रडारवर. बांगलादेशी मजुरांना ठेवाल तर खबरदार, पोलिसांचा इशारा. बेकायदेशीररित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी विरोधात कल्याण पोलीस उपायुक्तांनी दंड थोपटले आहेत. कल्याण डोंबिवलीमधील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल व्यावसायिक, lodging boarding, labour contractor, builder, ठेकेदार, सोसायट्यांना संबंधित ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांची, कामगारांची माहिती पोलीस ठाण्याला देण्याचा आदेश देण्यात आला आहे. माहिती लपवल्यास संबंधित ठिकाणी बांगलादेशी मजूर कामगार आढळल्यास संबंधित व्यावसायिक, ठेकेदार, सोसायटी विरोधात देखील कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराच पोलिसांनी दिला आहे. ही संपूर्ण माहिती ज्ञानेश्वर साबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, महात्मा फुले पोलीस ठाणे यांच्याकडून प्राप्त.
अ, महाराष्ट्र शासनाने दिनांक तेरा जानेवारीचे जो अ, शंभर दिवसाचा कृती आराखड्याचा कालबद्ध कार्यक्रमाबद्दलचं जे परिपत्रक काढलं होतं, त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सोळा जानेवारीला अ, अ, ठाणे पोलीस आयुक्तालयाचं परिपत्रक काढून अ, सर्व अ, पोलीस आयुक्तालयातील रिजन, अ, झोन आणि पोलीस स्टेशन यांना कारवाई करण्याबाबत विविध अ, अ, हेडखाली कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यामध्ये परकीय नागरिक आणि त्यातल्या त्यात बांगलादेशी जे नागरिक जे बेकायदेशीररित्या वास्तव्य करून थांबत आहेत, तर यांचा शोध घेण्याबाबत मोहीम राबवण्याबाबत अ, सूचना केल्या आहेत. तर त्याच्या अनुषंगाने अ, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन यांनी अ, दोन अ, गुन्हे दाखल करून जवळजवळ पाच अ, बांगलादेशी महिला नागरिकांना पकडलेले आहे. आणि त्यामध्ये अजून सतर्कतेने शोध घेण्यासाठी अ, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये आम्ही हॉटेल, बार, लॉजेस, अ, त्याच्यानंतर अ, सोसायट्या, अ, त्याच्यानंतर लेबर कॉन्ट्रॅक्टर, कॅटरिंगचे कॉन्ट्रॅक्टर, बांधकाम व्यावसायिक, अ, त्याच्यानंतर फळभाज्या, कोंबडी विक्रेते, ज्या ज्या ठिकाणी ह्या बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य असू शकतं तर त्या ठिकाणी आम्ही संबंधिताची मिटिंग बोलून घेऊन त्यांना आम्ही नोटीस पण दिलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.